सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने कणकवली नगरपंचायतीची निवडणूक झाली नसल्यामुळे आमची सत्ता नसली तरी जनतेला देऊ तो शब्द पूर्ण करू या ब्रिदाप्रमाणे कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून कणकवली पर्यटन महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करीत आहोत नऊ ते बारा जानेवारी या कालावधीत पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात येत आहे महोत्सवाचे उद्घाटन कॅबिनेट मंत्री नितेश राणे आमदार निलेश राणे व वरिष्ठ नेत्यांच्या हस्ते होणार आहे या महोत्सवात हिंदी मराठी सिने कलाकार कणकवलीकरांच्या मनोरंजनासाठी येणार असल्याची माहिती कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी दिली दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कणकवली पर्यटन महोत्सवाचं आयोजन आपले लोकप्रिय आणि नवनिर्वाचित कॅबिनेट मंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पुरस्कृत आयोजन केलंय कणकवली नगरपंचायत मध्ये जरी आपण सध्या निवडणूक झाली नसल्यामुळे जरी सत्तेत नसलो तरी राणे साहेबांचा एक शब्द आहे की येऊ शब्द तो पूर्ण करू म्हणजे ज्या ज्या आपण सुख सुविधा काय ज्या आपण चालू ठेवल्या सात त्या सातत्यानं चालू ठेवा त्याच त्याच धर्तीवर हो। राणे यांनी आपले कॅबिनेट मंत्री नितेशी राणे साहेबांनी आम्हाला सांगितलं आणि हा कणकवली पर्यटन महोत्सव आपण आयोजन करतोय हा कणकवली पर्यटन महोत्सव नऊ जानेवारी ते बारा जानेवारी रोजी या पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलंय या पर्यटन महोत्सवाच्या निमित्तानं पटकी देवी मंदिर पासून शोभायात्रा निघेल ही शोभायात्रा सायंकाळी चार वाजता सुरू होईल आणि ही शोभा यात्रा, यात्रा, यात्रा पटकी देवीकडून निघेल ढालकाठी मार्गे बाजारपेठेतून आपासाहेब पटवर्धन चौकातून कार्यक्रम स्थळी म्हणजे उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर जिथे कार्यक्रम आहे तिथे या शोभायात्रेचा समारोप होईल त्यानंतर तिथे फूड फेस्टिवलचं उद्घाटन साडेसहा वाजता होईल तिथे थि आपण स्टॉल लावतोय त्याचं उद्घाटन साडेसहा वाजता होईल त्याच्यानंतर या कार्यक्रमाचं उद्घाटन महोत्सवाचं उद्घाटन रात्री नऊ वाजता आपले कॅबिनेट मंत्री नितेश राणे साहेब कुडाळचे आमदार सन्माननीय निश राणे साहेब यांच्या उपस्थितीत नऊ वाजता कार्यक्रमाचं महोत्सवाचं उद्घाटन होईल तोपर्यंत सायंकाळी साडेसात नंतर संगीत कार्यक्रम आहे जो मोठे कलाकार येतील त्यांच्या ह्याच्यात खाली तो कार्यक्रम सुरू होईल त्या कार्यक्रमाचे जे कलाकार आहेत नऊ तारीख नऊ तारीखच्या ते कार्यक्रमाचे कलाकार आम्ही आठ दिवसांनी प्रेस घेऊ तेव्हा आपण सर्वांसमोर देऊ त्यानंतर दहा तारीखला आपण दरवर्षी दहा दर तारीख म्हणजे दरवर्षीप्रमाणे कणकवली शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे अनेक कलाकार आहेत की त्यांनी सांस्कृतिक चळवळ कणकोली शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवली या कलाकारांना एक व्यासपीठ देतोय अडीचशे कलाकारांसोबत हा कार्यक्रम दहा तारीखला होईल या कार्यक्रमाचं आयोजन सुहासी वरुणकर हरिभाऊ पिसे संजय मालणकर आणि कणकोलीतले कलाकार करतायत हा कार्यक्रम सायंकाळी सात वाजता सुरू होईल दहा तारीखचा आणि इतर व्यासपीठावर वेगवेगळे डान्स वगैरे कार्यक्रम असतील त्याच्या आधी त्यानंतर अकरा तारीखचा कार्यक्रम आहे शनिवारी शनिवारी अकरा तारीखच्या कार्यक्रमामध्ये आपण इंडियन आयडलमध्ये सायवी कांबळे आणि इंडियन आयडल विनर ऋषि सिंग आणि नितीन कुमार हे तीन मोठे सिंगर शनिवारी येतायत आहेत जे गेल्यावेळी आम्ही ऋषी सिंगसाठी नितीन साठी आपण प्रयत्न करतो ते मिळालेले यावर्षी मिळाले ते अकरा तारीखला येत आहेत त्यानंतर बारा तारीखला रविवार समारोपचा कार्यक्रम होईल त्या बारा तारीखला समारोप साठी आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि कणकवली सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीचे लोकप्रिय खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समारंभ होईल या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुडाळचे आपले लोकप्रिय आमदार निलेश राणे साहेब उपस्थित असतील आणि आपले कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित नितेश राणे साहेब असतील या बारा तारीखला सुद्धा आपण चार आमच्याजवळ मोठे मोठे टॉपचे सिंगर आहेत जे राज्यामध्ये देशामध्ये गाजले त्यांची चार नावं आले त्याच्यातला एक आपण टॉपचा सिंगर सिलेक्ट करून ते आम्ही तुम्हाला येणाऱ्या आठ दिवसात कार्यक्रमाचे रूपरेषा देऊ या कार्यक्रमाच्या निमित्तानं या महोत्सवाच्या निमित्तानं आपण एक रील स्पर्धा देतोय या रील स्पर्धेची तुम्हाला मी नियम अति शर्ती सांगतोय ही रील स्पर्धा कला क्रीडा सांस्कृतिक खाद्य निगडित आणि कणकवली शहरातील निगडीत असेल दिनांक एक ते सात जानेवारी या कालावधीत पोस्ट केलेल्या रील स्वीकारल्या जातील त्यानंतर रील्स पोस्ट करण्यात येणारी रील जास्तीत जास्त ही एक मिनिटाची असेल वयाची अट नाही कणकवली शहर मर्यादित रील्स आहे म्हणजे त्यांनी द्यायची आहे बेस्ट पहिल्या तीन स्पर्धकांना आकर्षक पारितोषिक देण्यात येईल फर्स्ट येईल एक नंबरला येईल त्याला दहा हजार दोन नंबरला येईल त्याला पाच हजार आणि तीन नंबरला येईल त्याला तीन हजार स्क्रीनवर दाखवण्यात येईल आक्षेपार्ह पोस्ट करण्यात येऊ नये त्या ग्राह्य धरल्या जाणार नाही याचा आपल्या आयोजकाकडे आपण हे अधिकार ठेवलेले आहेत रील पोस्ट करते वेळी खालील युजर नेम टॅग करण्यात या आणि हे सगळं बाकीच आम्ही तुम्हाला आणि चार दिवसात जेव्हा एक प्रेस होईल तेव्हा देऊ म्हणजे रील्स या कणकवली शहरातील मी आव्हान करतो की तरुण पिढीने त्याच्यात भाग घेऊन कणकोरी शहरा संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या संदर्भातल्या एक मिनिटाच्या रील्स या त्यांनी द्याव्या आणि या महोत्सवाच्या निमित्तानं कणकवली शहरातील सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात अनेक कलाकार आहेत ज्यांनी काम केलं आम्ही दरवर्षी त्यांचे पंधरा पंधरा लोकांचे सत्कार करतो याही वर्षी आपण सामाजिक क्षेत्रात जे कुठची अपेक्षा न बाळगता लोकांची सेवा करतायत अशांचा आपण पंधरा कणकवृती शहरातील नागरिकांचा आपण महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार करणार आहोत त्यांना हो। योग्य त्यांची दखल घेऊन आपण त्यांना योग्य ते सन्मान त्यांचा करणार आहोत सर्गरम्य समुद्र किनारे वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत